बघा, एका दोरीचे समान लांबीचे अकरा तुकडे करायचे आहेत. त्यासाठी प्रथम त्यांची दोन्ही टोकं परस्परांशी जुळवून घेतली तर मला हवे असलेले अकरा तुकडे मिळवण्यासाठी तो दोरखंड किती ठिकाणी कापावा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना विचारलेले असतात. हा प्रश्न लेकरांनो, स्पर्धा परीक्षा काही असे प्रश्न प्रश्नपत्रिकेत टाकते की ज्यामध्ये आकलन क्षमता तपासणे हा अप्रोच असते त्या स्पर्धा परीक्षेचा. प्रश्नदर्शनी थोडासा क्लिष्ट मात्र अगदी सोपा. त्या दोरखंडाचे दोन टोकं परस्परांशी जुळवून घेतली, म्हणजे हे ते दोन टोकं, हे टोक, हे एक टोक आणि हे एक टोक परस्परांशी जुळवून घेतली. मला हवे असलेले अकरा तुकडे मिळवण्यासाठी तो दोरखंड किती ठिकाणी कापावा हा प्रश्न. इथं एक ठिकाणी कापला तर हा एक स्पेशल एक तुकडा प्राप्त व्हायला इथं, बरोबर आहे. त्यानंतर इथं कापला, हा वरचा एक आणि खालचा एक, इथं दोन तुकडे आम्हाला प्राप्त होत आहेत. इथं कापला हे एक आणि हे एक, इथं सुद्धा दोन तुकडे आम्हाला प्राप्त होत आहेत. म्हणजे एक दोन तीन ठिकाणी कापणं झालं. इथं कापला सर हा एक आणि हा एक, इथं दोन तुकडे प्राप्त होत आहेत, म्हणजे दोन दोन चार दोन सहा आणि सात तुकडे झाले. आता इथं कापला इथं एक आणि इथे इथं सुद्धा दोन तुकडे प्राप्त होत आहेत. दोन चार सहा आठ, आठ आणि एक नऊ. आता परत कापाची गरज नाही, मला वाटते एक दोन तीन चार आणि पाच ठिकाणी कापला. हे दोन तुकडे, आपली रेषा थोडीशी लांब झाली, हे दोन टोकं इथं आले असं समजू. मग आता हे इकडचे दोन तुकडे इथं कापल्यामुळं ऑलरेडी हे दोन तुकडे झाले, म्हणजे हे दोन तुकडे आकलन क्षमतेवर आधारित काही प्रश्न असतात लेकरांनो. स्पर्धा परीक्षा कसून तुमची आकलन क्षमता तपासत असते. तुम्हाला किती आकलन आहे, ग्रास्पिंग पॉवर ग्रास्पिंग पॉवर दोन अन दोन चार अन दोन सहा दोन आठ अन दोन दहा आणि हा एक तुकडा, दहा आणि एक अकरा तुकडे. लक्षात घ्या. दोरखंड किती ठिकाणी कापावा? तर त्याचं उत्तर ॲक्युरेट असं की दोरखंड पाच ठिकाणी कापावा. या लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्पा तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून वाघसरचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि विविध अंगानं विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा सराव होतो, हिंमत वाढते, आत्मविश्वास वाढतो आणि सहज यश हस्तगत करता येते. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतात, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरत नाही. लक्षात घ्या, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनता. हा अनु हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, दोरी कापड तुकडे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.